मुंबईमध्ये कसं बघता?
आंदोलन सुरू होत आहे आता 20 तारखेपासून ओबीसी समाजाचं पण मोठ्या प्रमाणात.
आंदोलन सुरू होते 20.
आता सुरू आहे ना. आता दोन्ही समाज जे आहेत, ओबीसी समाजाचं म्हणणं काय आहे की बाबा आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. आता एवढं सुद्धा आम्ही बोलायचं नाही तर मग खूप झालं ना मग. बाकी आता ते काय काय रोज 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 नवीन नवीन बदलतात, त्याच्याबद्दल मी इथे काय चर्चा करत नाही. पण आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण नक्की द्या, ते वेगळं द्या. त्याच्यासाठी आता तो आयोग कामाला लागलेला आहे, त्याचं सर्वेक्षण सुरू झालं, त्याप्रमाणे द्या ना. काय आम्ही दोन वेळा तो कायदा आला पुढे, दोन वेळा मी त्यांना सपोर्ट केला. फक्त आमचं म्हणणं आहे की इथे फार 375 जाती आहेत, त्याच्यामध्ये तुमचाही काही फायदा नाही, आमचाही फायदा नाही. त्यामुळे OBCमध्ये न येता वेगळं आरक्षण तुम्हाला तुम्ही वाढीव घ्या. आणि ते मिळालं होतं मागच्या वेळेला, सुप्रीम कोर्टामध्ये अडकलं, तिथून फक्त सोडवायचं आहे, ते आमचं पाठिंबा आहे त्याला.
साहेब, हे आरक्षण मराठा आरक्षणाच्यासाठी जे काय आता न्यायालयात चाललेलं आहे त्याबाबत हे टिकल वाटते? सरसकट आरक्षणाचा जो काही मुद्दा चाललाय, सरसकट आरक्षणाचा जो मुद्दा चाललेला आहे याबाबत मराठा आरक्षण टिकल असं वाटतंय तुम्हाला न्यायालयामध्ये?
काय काय हे बघ, सरसकट जर मराठा समाजाला त्यांनी आरक्षण दिलं, एक दिवस सुद्धा टिकणार नाही. हा हा आता ते वेगळ्या प्रकारचं सर्वेक्षण करून वगैरे वेगळं काही आरक्षण तयार केलं, कारण सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहे, 4-5 आयोगाने सरसकट आरक्षण जे आहे मराठा समाजाला नाकारलेलं आहे. आता परत त्याच रस्त्याने जायचं असेल तर माझं काय, मी काय बोलू शकत नाही त्याच्यावर. परंतु आता जे काही चाललेलं आहे की वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न, तो प्रयत्न जो आहे तो यशस्वी करायला पाहिजे.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.